बँकांनी बुधवारपासून एका महिन्यात 4 पेक्षा जास्त जर रोखीचे व्यवहार केले तर पुढच्या प्रत्येक व्यवहारावर एक शुल्क आकारणी सुरू केली आहे. लोकांना रोख व्यवहारापासून परावृत्त करून डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी उचललेलं हे पाऊल.
कैश को लेकर एक और मार पड़ने वाली है. सरकार कैश टैक्स लगाने की तैयारी कर रही है. बैंक खातों से एक तय सीमा से ज्यादा कैश निकालने पर यह टैक्स लग सकता है.
1 मे पासून सर्व व्यवहार ऑनलाईन होणार. आता रोख पैसे चालणार नाही. रिझर्व्ह बँकेकडून नवीन नियम लागू झाले आहेत, जे प्रत्येकाला जाणून घेणं गरजेचं आहे. आता या 20 वस्तू घेण्यासाठी कॅश पैसे चालणार नाही, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. रोखीनं होत असणाऱ्या व्यवहारांवर एक नवी मर्यादा आणली आहे. आता बँकेतून देखील कॅश पैसे काढता येणार नाही, त्यासाठी देखील एक विशेष मर्यादा लावली आहे. तुम्ही तुमच्या खिशातील कॅश वापरून ज्या गोष्टी सहज खरेदी करत होता त्या व्यवहारांसाठी आता ऑनलाईन पेमेंट वापरावं लागणार. 1 मे पासून आता या व्यवहारांची मर्यादा बदललेली आहे. आता जर तुमच्याकडे ऑनलाईन अकाउंट नसेल, नेट बँकिंग नसेल, UPI, PhonePe, Google Pay, Paytm नसेल तर आता तुम्ही अडचणीत याल. किराणा, भाजीपाला, दूध आणण्यापासून तर मुलांच्या शाळेची फी, दवाखान्याचा खर्च, पेट्रोल डिझेलचा खर्च अशा अनेक कामांसाठी तुम्हाला आता बँकेत जावे लागू शकते. सरकार डिजिटल पेमेंटला खूप प्रोत्साहन देत आहे, त्यामुळे अनेक नियम, नवीन नियम येत आहे, ज्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनातील या 20 महत्त्वाच्या गोष्टींसाठी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल. कॅश देऊन चालणार नाही, रोख पैसे देऊन चालणार नाही. हे नियम रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित तुम्हाला जाणून घेऊनच यानुसार कारवाई करावी लागेल. आता प्रत्येकाला ऑनलाईन पेमेंटची गरज भासणार आहे. तुमच्याकडे ऑनलाईन पेमेंट नसेल तर तुम्ही अडचणीत याल. आता या वस्तू घेण्यासाठी कॅश पैसे चालणार नाही, बँकेतूनही रोख रक्कम काढताना अडचणी येणार, आता ऑनलाईन पेमेंट करावी लागणार. 20 अशा गोष्टींसाठी आता इथून पुढे कॅशचा पर्याय आता त्या ठिकाणी चालणार नाही, ऑनलाईन करावं लागेल. त्या गोष्टींची यादी तुम्हाला सगळ्यात आधी सांगणार आहे आणि त्यानंतर रिझर्व्ह बँकेचा नियम नेमकं काय आहे, बँकेतून कॅश कितीपर्यंत तुम्हाला देण्यात येणार, किती देण्यात येणार नाही याविषयीची माहिती घेतो. पहिली गोष्ट आहे बघा, पहिली गोष्ट जी आता फारशी तुम्हाला करावी लागणार नाही किंवा खरेदी करावी लागत नाही, पण 2 नंबरची 3 नंबरची गोष्ट जी आहे जी प्रत्येक लोकांना दररोजच्या दररोज लागते. पण पहिली गोष्ट आहे मोठ्या प्रमाणात स्थावर मालमत्तेची खरेदी. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही एखादं घर घेताय, जमीन किंवा मोठी प्रॉपर्टी खरेदी करतात, तर त्याची रक्कम आता रोखी देऊन चालणार नाही, कारण की अशा मोठ्या व्यवहारांमध्ये आता ऑनलाईन ट्रान्सफरच ग्राह्य धरलं जाणार आहे. यासाठी तुम्हाला चेक द्यावा लागेल किंवा डिजिटल पेमेंट करावं लागेल किंवा बँक ट्रान्सफर करावं लागेल. आता दुसरी गोष्ट पहा, दुसरी गोष्ट जिच्यामध्ये आता रोख पैशावर मर्यादा येणार ती म्हणजे मोठ्या प्रमाणात किराणा मालाची खरेदी.
आता लक्षपूर्वक ऐका, लग्नाचा सीझन चालू आहे किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी तुम्ही मोठ्या प्रमाणात किराणा मालाची खरेदी करत असाल तर तुम्हाला देखील आता रोख पैशाऐवजी डिजिटल पेमेंटचा वापर करावा लागू शकतो, कारण की मोठ्या रकमेच्या रोख व्यवहारावर आता मर्यादा येणार आहे. आता किती रुपयापर्यंत किराणा तुम्ही कॅशने खरेदी करू शकता आणि किती रुपयाच्या वरती गेल्यावर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागेल याची मर्यादा रिझर्व्ह बँकेने ठरवलेली आहे, ती पुढे मी सांगणारच आहे. पहा, तिसरी गोष्ट आहे उच्च मूल्याची वाहने. आता तुम्ही गाडी खरेदी करण्याचा विचार करत असाल, टू व्हीलर, फोर व्हीलर, पण ती जर महागडी कार असेल, महागडी टू व्हीलर असेल तर त्याची पूर्ण किंमत तुम्ही रोखीत देऊ शकत नाही. तुम्हाला बँकेच्या माध्यमातून पेमेंट करावं लागेल, ऑनलाईन पेमेंट करावं लागेल, त्यासाठी मर्यादा आहे. आता पुढची गोष्ट आहे 4 नंबरची, ती म्हणजे कुठलंही बिल भरत असाल, लाईट बिल, पाणी बिल, कुठलंही बिल भरत असाल आणि ते खूप मोठ्या प्रमाणावर असेल तर तरी देखील आता रोख पैशाचा पर्याय चालणार नाही. आता तुम्ही ऑनलाईनच ते पेमेंट तुम्हाला करावं लागणार, याच्यासाठीची मर्यादा आहे, ती पुढे सांगतो. पुढची गोष्ट जी आहे, जी वस्तू किंवा जी सेवा तुम्ही आता कॅशनी करू शकत नाही ती म्हणजे मोठ्या रकमेची मुदत ठेव किंवा FD. आता बँकेत मोठ्या रकमेची FD तुम्ही करत असाल, फिक्स डिपॉझिट करत असाल तर बँकेच्या नियमानुसार ती तुम्ही कॅशमध्ये करू शकत नाही, तर तुम्हाला ते बँक ट्रान्सफर किंवा ऑनलाईन पद्धतीनंच करावं लागेल. आता पुढची गोष्ट म्हणजे मुलांच्या शाळेची फी, कॉलेजची फी किंवा इतर ठिकाणी कोर्सेसची जी फी असणार आहे ती देखील आता ऑनलाईन पेमेंटनेच तुम्हाला करावं लागणार आहे. बऱ्याचशा शिक्षण संस्था असतील, कॉलेजेस असतील तर तिथं मोठ्या रकमेची फी कॅशमध्ये स्वीकारत नाहीत, कॅशमध्ये स्वीकारणं टाळतात. त्यामुळे तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी तुम्हाला ऑनलाईन पेमेंटची सोय करावी लागेल. पुढची गोष्ट जिथे कॅश चालणार नाही ती म्हणजे गुंतवणूक, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक जर तुम्ही पैसे करत असाल तर अशा स्वरूपात देखील तिथे रोख पैसे घेतले जात नाही. तिथे तुम्हाला डीमॅट खातं आणि बँक खात्याच्या वरूनच पैसे त्या ठिकाणी ट्रान्सफर करावे लागतात किंवा चेकने दिले जातात. आता पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट जिथे कॅशवर मर्यादा येणार ती म्हणजे औषधोपचार आणि दवाखान्याचा खर्च. अचानक उद्भवलेल्या दवाखान्याच्या खर्चासाठी जर मोठी रक्कम लागत असेल, 2 लाख, 3 लाख, 5 लाख, तर तुम्हाला त्या रकमेच्या वरती रक्कम गेली तर रोख रकमेऐवजी तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करावं लागणार. पुढची गोष्ट, जर उन्हाळ्यात फ्रीज खरेदी करायचा आहे, वॉशिंग मशीन, TV, त्याचबरोबर AC अशा काही गोष्टी खरेदी करायच्या आहे आणि ज्याची किंमत जर जास्त असेल एका मर्यादेच्या वरती तर त्यावेळेस तुम्हाला रोख रकमेऐवजी कार्ड किंवा ऑनलाईन किंवा UPIचा वापर करावा लागणार आहे. पुढची गोष्ट आहे प्रवासाचं तिकीट. रेल्वे, बस किंवा विमानाचं तिकीट तुम्ही खरेदी करताय तर त्यासाठी ऑनलाईन पेमेंट आता इथून पुढे सोयीस्कर राहणार आहे एका निश्चित रकमेच्या वर गेल्यावर. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे जिथे कॅश चालणार नाही ती म्हणजे लग्न समारंभासाठी किंवा इतर समारंभासाठी मोठी खरेदी. तुम्ही लग्नासाठी किंवा इतर गोष्टींसाठी मोठी खरेदी करत असाल, 4-5 वस्तू एकत्र खरेदी करत असाल तर ती जर लिमिट तुम्ही क्रॉस केली तर तुम्हाला तिथे देखील ऑनलाईनच पेमेंट करावे लागणार आहे. त्यानंतर बचत गटातील मोठे व्यवहार. आता बऱ्याचशा गाव खेड्यामध्ये बचत गट असतात आणि त्या गटामध्ये पैसे एकत्र जमा होतात आणि एकत्र जमा झालेले पैशांनी तुम्हाला जर काही खरेदी करायचं असेल तर ते व्यवहार देखील आता ऑनलाईन करता येणार आहे.
पुढची गोष्ट, मोठ्या रकमेचा विमा. आता जर तुम्ही विमा भरत असाल, LIC असेल किंवा इतर कोणत्याही कंपनीचा विमा भरत असाल, तर तो विमा देखील आता एका निश्चित रकमेच्या वर गेल्यावर ऑनलाईनच करावं लागणार. पुढची गोष्ट आहे ठराविक शुल्क आणि कर. सरकारी कर भरताय, सरकारीचे काही सर्व्हिसेस चार्ज आहे ते भरताय, तर ते देखील तुम्हाला आता ऑनलाईनच करावे लागतील. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर जर पैसे पाठवायचे असतील किंवा स्वीकारायचे असतील तर ते देखील कॅशने चालणार नाही. पुढची गोष्ट आहे देणगी. जर कुठे देणगी देत असाल एखाद्या संस्थेला किंवा एखाद्या मंदिराला किंवा इतर एक धार्मिक संस्थांना जर हे देत असाल, तर यामध्ये देखील रोखीची रक्कम देण्याऐवजी चेक किंवा ऑनलाईन ट्रान्सफरचा वापर करणं अधिक योग्य आणि कायदेशीर ठरणार आहे. त्यानंतर ठराविक सेवांसाठी मोठी देयके, उदाहरणार्थ हॉस्पिटलमध्ये बिल, तुमच्या जे बिलाची रक्कम असेल किंवा इतर ठिकाणी तुमचं जे बिल निघत असेल तर तीही एका निश्चित रकमेच्या वर जर गेलं तर तिथे तुम्हाला ऑनलाईनच पेमेंट करावं लागणार. त्यानंतर पुढची अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोनं खरेदी. सोनं खरेदीसाठी देखील आता ऑनलाईन पेमेंटची त्या ठिकाणी सक्ती केली जाऊ शकते एका निश्चित रकमेच्या वर. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, जर तुम्ही पैसे कोणाला उधार देत असाल किंवा कमी कालावधीसाठी पैसे उसने देत असाल तर त्यासाठी देखील जर एका निश्चित रकमेच्या वर ही रक्कम गेली तर तिथे देखील कॅश पैसे चालणार नाही. उधारीत जमा करत असताना देखील तुम्ही जर कॅशमध्ये पैसे स्वरूपात जर घेतले तर त्यासाठी देखील रक्कम आहे. आता पहा, तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत कोणत्या गोष्टींसाठी कॅश हे होणार, पण आता रिझर्व्ह बँकेचा नियम नेमकं काय सांगतो. आता प्रत्येक गोष्टीसाठी डायरेक्ट कॅश बंद होणार असं नाहीये, पण एका निश्चित रकमेच्या वरती जर हा व्यवहार गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईनच पेमेंट करावं लागणार आहे. आता मग ती निश्चित रक्कम किती, ती मर्यादा किती, तर पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार तुम्ही एका दिवसात किंवा एका विशिष्ट व्यवहारात 2 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेचा व्यवहार रोखीत करू शकत नाही. याचा अर्थ काय होतो की जर तुम्ही एकाच व्यक्तीकडून एका दिवसात 2 लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम स्वीकारत असाल किंवा एकाच व्यवहारासाठी 2 लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम देत असाल तर ते कायद्याचं उल्लंघन असणार आहे. या नियमांचा उद्देश काळ्या पैशाला आळा घालणं आहे, डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देणं आहे. यासोबत आयकर विभागाच्या नियमानुसार तुम्ही कोणत्याही व्यक्तीकडून एकाच दिवसात, एकाच व्यवहारात, एकाच प्रसंगासाठी 2 लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम स्वीकारू शकत नाही. तुम्ही जर 2 लाख रुपयापेक्षा जास्त रकमेचं कर्ज किंवा ठेव रोखीत स्वीकारू शकत नाही, तर 2 लाखाचा हा नियम आहे. म्हणजे जर कोणतीही वस्तू, कोणतीही सेवा, कोणत्याही विम्याचा हप्ता, कुठल्याही शाळेची फी, दवाखान्याचा खर्च जर तुम्ही कॅश स्वरूपामध्ये 2 लाख रुपये एका दिवसाच्या आत जर देत असाल, 2 लाख रुपये जर तुम्ही कुठल्या बँकेतून काढत असाल आणि दुसऱ्या व्यक्तीला, दुसऱ्या संस्थेला किंवा कोणालाही देत असाल, तर त्यामध्ये नक्कीच तुम्ही आयकर विभागाच्या रडारवर येऊन जाल आणि तुमची एक विशेष नोंद बँकेद्वारे आयकर विभागाकडे होऊन जाईल. किंवा तुम्ही उदाहरणार्थ सोनं खरेदी केलं किंवा एखाद्या हॉस्पिटलमध्ये बिल भरलं किंवा कुठे तुम्ही एखाद्या ठिकाणी एखादं ट्रान्झॅक्शन केलं कॅशमध्ये 2 लाखाच्या वरती, तर तुमचं जे नाव आहे, तुमच्याकडून एकतर पॅन कार्ड मागितलं जातं, तुमचा पॅन कार्ड नंबर तिथे लिहिला जातो आणि सरकारी नियमानुसार तो पॅन कार्ड आणि झालेला व्यवहार याचा सगळा तपशील आयकर विभागाला जमा करावा लागतो आणि तो जमा झाला की त्यानंतर आयकर विभागाची करडी नजर तुमच्या सर्व व्यवहारावर तिथून पुढे येत असते. तर यासाठीची मर्यादा निर्धारित करण्यात आली आहे 2 लाख रुपये. म्हणजे 2 लाख रुपयाच्या आतमध्ये कॅशने व्यवहार केले तर फारसा त्यामध्ये प्रॉब्लेम होणार नाही. पण तुम्ही देखील आता इथून पुढे लक्षात घ्यायचं आहे की कॅश व्यवहार करत असताना ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही 2 लाखाच्या आतच जर त्या ठिकाणी केले, पण हे जर तुम्ही बऱ्याच वेळा व्यवहार एका आर्थिक वर्षामध्ये जर केले आणि ती मर्यादा 10 लाखाची आहे परत पुढे चालून, की समजा उदाहरणार्थ एका आर्थिक वर्षात 10 लाखाचे व्यवहार जर तुमचे झाले कॅशमध्ये, तर ती तरी देखील बँक त्या ठिकाणी जे आहे तुमच्या आयकर विभागाला कळवते आणि तुमचा पॅन नंबर त्या ठिकाणी हायलाईट होतो आणि तिथून पुढे कदाचित तुम्हाला आयकर विभागाची नोटीस येऊ शकते आणि त्या नोटीसला उत्तर देणं वगैरे या गोष्टी तर थोड्याशा कठीण होऊ शकतात, कदाचित कारवाई होऊ शकते, घरावर रेड देखील पडू शकते. तर मग अशा प्रॉब्लेममधून सुटण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त व्यवहार ऑनलाईन करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त व्यवहार चेकच्याद्वारे असतील, डिजिटल पेमेंटद्वारे असतील, नेट बँकिंग असतील किंवा बँकच्या डीडी ट्रान्सफर मार्फत करणं गरजेचं आहे. पण हे व्यवहाराची मर्यादा 2 लाखासाठीच आहे. तर ही होती माहिती. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. <clears throat>